चला तर आता आपण किचन टूरला सुरुवात करू, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बापाच्या चरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ काय असणार आहे तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. आज आपल्या व्हिडिओमध्ये आहे किचन टूर. याआधी पण मी एक वर्षापूर्वी किचन टूर केलेला होता, जो की एक मिलियनच्या पुढे गेलेला आहे. खूप जणांना तो व्हिडिओ आवडला आहे. तुम्ही तो माझा जुना व्हिडिओ नसेल बघितला तर तोही नक्की बघा. आता मी माझ्या किचनमध्ये ना काही चेंजेस केलेले ना, त्यामुळे मी पुन्हा आता किचन टूर करते, कारण खूप साऱ्या ताईंच्या मला आहे ना खूप कमेंट आल्या होत्या की ताई तुमचा किचन तुम्ही कसा नीटनेटका ठेवलेला आहे, भांडी कुठे ठेवली, कसं डेकोरेट केलेलं आहे, सर्व काही आम्हाला दाखवा. तर चला किचन टूरला आपण सुरुवात करू. या हॉलमधून आता माझी एंट्री किचनमध्ये झालेली आहे. चला तर आता आपण किचन टूरला सुरुवात करू, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर आता आपण इथे फ्रीज ठेवलेला आहे, फ्रीज पासून सुरुवात करू. तर किचनच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये मी इथे फ्रीज ठेवलेला आहे. माझा फ्रीज सिंगल डोरचा आहे, डबल डोरचा नाही आहे. आणि या ठिकाणी मी फ्रीजवरती ही फुलदाणी ठेवलेली आहे चिनी मातीचीच आहे आणि वरती दोन मार्बलच्या रॅक काढलेल्या आहे. फ्रीजवरती जास्त काही पसारा ठेवलेला नाहीये, चहाचे कप ठेवलेले आहे, फुलदाणी ठेवलेली आहे. तर ही चिनी मातीचीच आहे आणि फुलं मी मिशोवरून ऑनलाईन मागवलेले होते. आणि इथे एक कॉलिंगची बॉटल ठेवलेली आहे, फ्रीज पुसण्यासाठी रोज लागते म्हणून जवळच ठेवली. कॅलेंडर पण मी इथे लावलेला आहे, कारण मला रोज बघावं लागतं, उपवास वगैरे असल्यानंतर चतुर्थी एकादशी बघावी लागते म्हणून मी इथे कॅलेंडर लावून ठेवलेला आहे. आणि इथे दोन मार्बलच्या रॅक काढलेल्या आहे, त्यावरती काचेच्या बरण्या लावलेल्या आहे ज्यामध्ये किराणा भरलेला आहे आणि वरती काही काचेचे ग्लास लावलेले आहे. फ्रीजच्या हँडलवरती इथे मी एक नॅपकिन ठेवलेला असतो कायम, म्हणजे फ्रीज आहे ना उघडताना त्यावरती हात असतो आपला, फ्रीजला इकडे तिकडे हात लागल्या जात नाही ना, आणि फ्रीज पण स्वच्छ असतो. आता माझा किचन आहे ना दहा बाय पंधराचा आहे, तर असा दहा फूट आणि असा पंधरा फूट आहे आणि या आकारामध्ये इथे मी किचन ओटा केलेला आहे. तर इथे एक विंडो आलेली आहे, तर किचनमध्ये टोटल तीन विंडो आलेले आहे, एक दक्षिणेला, पूर्वेला आणि उत्तरेला. तर इथे मी लक्ष्मी बेल लावलेला आहे, जो नकलीच आहे, शोचा असली नाही आहे, पण तो छान दिसावा यासाठी मी असा लावलेला आहे. आणि ह्या बरण्या मी ऑनलाईन घेतलेल्या होत्या मिशोवरून, एक इथे लावली, एक समोरच्या विंडोवरती लावलेली आहे. इथे काही मी चिनी मातीच्या बरण्या आणि काही काचेच्या बरण्या ठेवलेल्या आहे, ज्या की मला रोजच लागतात आणि घ्यायला पण सोपं पडतं जवळच्या जवळ, त्यामुळे इथे ह्या बरण्या ठेवलेल्या आहे. इथेच किचन ओट्यावरती मी हा चॉपिंग बोर्ड ठेवलेला आहे, जो मला भाज्या कट करण्यासाठी लागतो. जवळ चमच्याचं स्टँड आहे, त्यामध्ये चमचा आणि सुरी.
कोपऱ्यामध्ये इथे मी लोणच्याची मोठी बरणी ठेवलेली आहे. सध्या आता लोणचं नाही आहे त्यामध्ये. आणि इथे व्हाईट एक रुमाल ठेवलेला आहे जो कशालाही लागतो. त्याचबरोबर इथे मी खिडकीमध्ये काही जागा होती ना, तर इथे पण काही बरण्या ठेवलेल्या आहे. तर या तीन चिनी मातीच्या बरण्या, यामध्ये मीठच आहे. यामध्ये बारीक मीठ, खडे मीठ ठेवलेलं आहे. खडे मीठमध्ये लवंगा टाकलेला आहे मी पाच, आणि काळं मीठ ठेवलेलं आहे जे मला मठ्ठ्यासाठी किंवा ताकासाठी लागतं. आणि हे हे पण मीठच आहे. छोटीशी काचेची मिठाची बॉटल जी आपण भाजीमध्ये मीठ कमी असल्यानंतर टाकू शकतो. कपमध्ये पाण्यामध्ये इथे मी मनी प्लांट लावलेला आहे. हा असली मनी प्लांट लावलेला आहे, एकदम छान मस्त असा हिरवागार आणि टवटवीत दिसतोय. तर हा मी मागवून आणलेला आहे, चोरून नाही आणलेला. त्याचबरोबर इथे मी काही काचेच्या छोट्या छोट्या बॉटल ठेवलेल्या आहे. तर यामध्ये हिरवी विलायची, मिरी, काही खडे मसाले आणि लवंग, जे की आपल्याला स्वयंपाकघरामध्ये लागतंच, त्यामुळे हे जवळच्या जवळच ठेवलं आहे मी. आणि स्टीलचा हा छोटासा खलबत्ता जो आपण लसूण आलं ठेचण्यासाठी वापरू शकतो. तर हे सर्व काही मला रोज लागतं ना, त्यामुळे जवळच ठेवलं. आणि किचन ओट्यावरती मी जास्त काही पसारा अजिबात केलेला नाही आहे. असा मोकळा सुटसुटीत मला आवडतो. इथे पण कॉर्नरमध्ये मी जास्त काही ठेवलेलं नाही आहे. ही तेलाची छोटीशी कॅन म्हणजे भांडंही तेलाचं छोटंसं ते ठेवलं आणि पाण्याचा जार. आता वरती ही कडाप्प्यांची म्हणजे मार्बलची रॅक काढलेली होती मी, तर यावरती काही कंटेनर ठेवलेले ज्यामध्ये किराणा भरलेला आहे जो मला रोजच लागतो, म्हणजे जवळच्या जवळ घ्यायला पण सोपं आणि काही वस्तू संपलेली असली तर आपल्या लक्षात पण येतं. अशा प्रकारे मी इथे हे सर्व काही कंटेनर लावलेले आहे. तर हे मी मिशोवरून मागवले होते, सातशे रुपयाचे दहा म्हणजे सत्तर रुपयाला एक मला पडला आणि हे पाचशे अडुसष्ट रुपयाचे आठ. तर हे छोटेवाले. आणि इथेच मी साजूक तुपाची बरणी ठेवलेली आहे. काचेच्या बॉटलमध्ये पण इथे एक मसाला भरलेला आहे, हिंगाची छोटीशी डब्बी इथे ठेवलेली आहे. आणि हे सर्व काही आपले घरगुती मसाले, हळद पावडर, मालवणी मसाला, गोडा मसाला, काळा मसाला, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला. तर हे सर्व काही घरगुती मसाले मी घरीच बनवलेले आहे. आणि ऑर्डर करायचे असेल तर यावरती मी रेसिपी चॅनलवरती रेसिपी पण केलेलं आहे, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. किचन ओट्याचा हा अग्नेय कोपरा, अग्नेय कोपऱ्यामध्ये इथे मी गॅसची शेगडी ठेवलेली आहे. तर ही शेगडी पण माझी फार जुनी आहे, तीस वर्षापूर्वीची, पण मी काल परवाच आहे ना यावरती ह्या जाळ्या नवीन आणल्या आणि बटन पण मी नवीन बसवले आहे. हे थोडीफार रिपेअर केली, एकदम नव्यासारखी दिसते आता. कढईमध्ये तेल आहे, मग अशी मी साबुदाणा वडे तळले होते. तर अग्नेय कोपऱ्यामध्ये शेगडी ठेवावी त्यामुळे मी इथे ठेवली. आणि वरती इथे खिडकीमध्ये पण छोटीशी चूल ठेवलेली आहे मी. ही शंभर रुपयालाच मी मार्केटमधून घेऊन आली होती. तर हिला पण इथेच अग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवलं. आणि शेजारी इथे ग्लासमध्ये पाण्यामध्ये मनी प्लांट ठेवलेला आहे, हा पण असली आहे. आणि इथेच ग्लासमध्ये पाण्यामध्ये कढीपत्ता ठेवलेला आहे जो स्वयंपाकासाठी रोज वापरता येतो. आणि वरती इथे एक बरणी लावलेली मी अशी टांगलेली आहे खिडकीच्या ग्लासवरती. आणि इथे पाण्याच्या बॉटल ठेवलेल्या आहे. तर ही खिडकी पण माझी पूर्वेला आलेली आहे. वरपर्यंत सर्व काही टाईल्स लावलेले आहे.
आणि इथे मी दोन हुक लावलेले आहे, ज्याला मी चहाची गाळणी, लायटर, आलं किसण्याची किसणी आणि ही पापड भाजण्याची जाळी टांगलेली आहे. तर या वस्तू मला जवळच्या जवळ घेता याव्या ना म्हणून मी इथेच ठेवल्या. तर अशा प्रकारे हा माझा यल आकारामध्ये किचन ओटा आलेला आहे. भांड्याची जाळी मग अशी मी भांडे घासले होते ना तर इथेच ठेवली. आणि इकडे नळ आहे, तर वरच्या सिंटेक्सच्या टाकीमधून यामध्ये पाणी येतं आणि हे पिण्याचं पाणी येण्याचा नळ. तर हे दोन नळ इथे, ट्रे इथेच असतो हा. एक्वागार्डचं हे मशीन इथेच बसवलेलं आहे आणि वरती ट्यूबलाईट लावलेली आहे आणि एक बल्ब चालूच आहे, कारण किचनमध्ये ना अंधार अंधार होऊ नये त्यामुळे मी लाईट्स लावल्या. पाण्याचा माठ पण इथेच ठेवलेला आहे मी उत्तर दिशेला. उन्हाळा चालू आहे तर सध्या माठवरती काढून ठेवलेला आहे. आणि हे बेसिंग. त्याचबरोबर आता इकडे मी छोटीशी पाण्याची टाकी आणि त्यावरती हंडा भरलेला आहे, तर जास्तीचं पाणी मी भरून ठेवते. आणि हा दरवाजा पूर्वेला, इथे खाली पाण्याचा जार आहे, त्यावरती हे छोटंसं भांडं ठेवलेलं आहे. तर पूर्वेला येतो हा दरवाजा. मी सध्या लावून घेतला होता, कारण बाहेर आहे ना काम चालू आहे ना, तर खूप आवाज येतो, तिकडे काहीतरी काम चालू आहे ना त्याचा. आणि बाजूला ही सर्व जागा पडीत आहे गव्हर्नमेंटची, तर तिकडे काही अजून काही काम वगैरे नाही झालेलं, सर्व असं पडीत आहे ना. बाहेर खूप ठोकाठाकीचा आवाज येत होता ना, त्यामुळे मी हा दरवाजा लावून घेतला. आता पूर्वेचा दरवाजा आहे ना, तर याच्याच शेजारी इथे देवघर आलेलं आहे. तर देवघर ईशान्य कोपऱ्यामध्ये आलेले आहे. तर हे बघा अशा प्रकारे माझं हे देवघर. तर देवघराला पूर्ण हे टाईल्स लावलेलं आहे आणि टाईल्सवरती ना ओमचं अक्षर आहे, म्हणजे ओम काढलेला आहे ना. तर ही ओमची टाईल्स मला खूप आवडली होती ज्यावेळेस मी बघायला गेले त्यावेळेस, तर म्हणून मग मी घेऊन आली आणि तुम्हाला माझं देवघर दाखवते. वरती जास्त काही साहित्य ठेवलेलं नाही आहे, इंद्रजालची फ्रेम लावलेली वरती फक्त आणि खाली देवघर. आज सोमवार आहे तर थोडीफार रांगोळी वगैरे काढली मी आणि फुलं काही आणली नव्हती आज, पूजा केली आहे. अशा प्रकारचं हे देवघर आहे इकडे माझं ईशान्य कोपऱ्यामध्ये. आणि ही उत्तरेला एक खिडकी आलेली आहे. ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर आलेले आहे आणि उत्तरेला इकडे एक खिडकी आलेली आहे. त्याचबरोबर समोर ही भिंत दिसते ना, तर या संपूर्ण भिंतीला वॉलपेपर लावून घेतलेला आहे आणि हे चौकोनी लाकडी बॉक्स लावलेले आहे भिंतीवरती, थोडंफार डेकोरेट केलेलं होतं मी. तर या बॉक्सला मी घरीच कलर केला होता, लाल आणि पिवळा कलर दिलेला होता याला. या बॉक्समध्ये मी काही तांबे पितळीची भांडी ठेवलेली आहे, तांबे ठेवलेली आहे, देवपूजेची भांडी. तर या बॉक्समध्ये मी काही कप वगैरे ठेवलेले, काही आर्टिफिशियल झाडं ठेवलेली आहे. तर थोडंसं छान दिसावं म्हणून मी हे केलं. हे मी मीशोवरून मागवले होते. तर यावरती पण हे छोटे छोटे ट्री ठेवलेले आहे, छान दिसतंय ना. तर हे पण मला खूप आवडलं होतं, तर मी मीशोवरून मागवलं ते ऑनलाईन, इथे लावलं मी ते. आणि इथेच मी हे मॉम्स किचन हे पण टांगून ठेवलं आणि मोबाईल वगैरे ठेवण्याचं जे स्टँड असतं ना ते इथे लावलेलं आहे आणि त्याला खाली हुक पण आहे, म्हणजे आपण चाबी वगैरे काही पण त्याला लावू शकतो. इथे तर स्विच बोर्ड पण आलेला आहे, तर याला मी मिक्सरची पिन जॉईन केलेली आहे. इथेच खाली मी एक छोटासा टेबल ठेवलेला आहे, त्यावरती एक ट्री ठेवलेलं आहे. तर हे ट्री असली आहे, रोज पाणी टाकते याला मी. आणि शेजारी इथे मी मिक्सर ठेवलेलं आहे, माझा फूड प्रोसेसर, तर बजाज कंपनीचा आहे, याला घेऊन जवळपास सतरा वर्ष झाली आहे. एक नॅपकिन ठेवलेला आहे मी इथे. आणि हा टेबल खूप जुना आहे माझा, पण मी तो इथे असा ठेवला आहे. तर इकडच्या कप्प्यामध्ये तेलाचा डब्बा ठेवलेला आहे मी, भाजीला वापरतो ना आपण ते तेल. आणि या ट्रेमध्ये बटाटे, लसूण, कांदे असं ट्रेमध्ये भरून ठेवलेलं आहे आणि वेळी कात्री जवळच ठेवलं आहे. आता शेवटचे हे कप्पे बघायचे राहिले, तर किचन ओट्याखाली मी जे हे कप्पे केलेले होते ना, तर यामध्ये ट्रॉली नाही केलेल्या, तर मोकळे कप्पे केलेले आहे. त्यामध्ये मी काही साहित्य ठेवलेले आहे. तर चला काय काय ठेवलेले आहे बघू. तर अशा प्रकारे हे ओपनच आहे सर्व. तर इथं सर्व काही खाण्यापिण्याच्या ज्या काही वस्तू असतात ना, किराणा वगैरे तेच ठेवलेलं आहे. तर मसाल्यांचा डबा पण माझा इथेच असतो, म्हणजे इथूनच मी घेते आणि इथेच ठेवते. या डब्यांमध्ये काही केकचं साहित्य वगैरे भरून ठेवलेलं आहे, काही बिस्किटचे पाऊच वगैरे पुढे ठेवलेले, काही तेलाच्या बॉटल वगैरे इथेच ठेवलेल्या आहे. या या छोट्या छोट्या डब्यांमध्ये पण काही किराण्याच्याच वस्तू इथे मी भरलेल्या आहे, अशा ज्या मला कधीतरी लागतात ना त्याच वस्तू मी इथे ठेवून दिल्या. आणि खाली पण तीन मोठे मोठे डब्बे आहे, पोळपाट आणि लाटणं पण इथेच ठेवलेलं आहे. यामध्ये बाजरीचं पीठ आहे, यामध्ये काही जास्तीचा किराणा ठेवलेला आहे. स्टीलच्या डब्यामध्ये पण तांदूळ वगैरे ठेवलेले आहे. यामध्ये गव्हाचं पीठ ठेवलेलं आहे, हे गव्हाचं पीठ. तर हे तिन्ही डबे मी खालीच ठेवले, म्हणजे मला रोज लागतात ना, त्यामुळे मग घ्यायला सोपं पडतं. आता इकडचा कप्पा बघू. तर इकडच्या कप्प्यामध्ये ना ही छोटीशी माझी जुनी रॅक होती, तर मी ताटं वगैरे सर्व काही इथंच ठेवलेलं आहे. ट्रॉली किचन नाही केलेला मी, पण जुनी रॅक त्यामध्ये बसली तर मी तिथे ठेवली. आता इकडचे कप्पे, तर यामध्ये सर्व भांडीच भांडी भरलेली आहे जी रोज लागतात. तर हे बघा अशा प्रकारे मी ही भांडी लावून ठेवलेली आहे ट्रेमध्ये. या ट्रेमध्ये तांबे ठेवलेले आहे, इकडे छोट्या छोट्या वाट्या, डिश जे मला रोज लागतं मिक्सरची भांडी सर्व काय असं लावून ठेवलेलं आहे. आणि खाली पण सर्व भांडीच आहे. इथे मी कुकर ठेवलेलं आहे. ही सिंगल शेगडी माझी इथेच ठेवली. चाळण्या, काही प्लॅस्टिकचे बाउल, पुरीचं मशीन आणि या ट्रेमध्ये पण मोठी मोठी भांडी ठेवलेली आहे. पॅन वगैरे, कढई, सर्व चाळणी. आणि यामध्ये मी आहे ना माझे रेसिपी चॅनलला लागतात ना प्लेटा, तर ह्या सर्व काही प्लेटा अशा भरून ठेवलेल्या आहे. असे बाउल वगैरे हे सर्व काही याच्यात ठेवलेलं आहे. तर इथली भांडी सर्व मला रोजच लागते ना, त्यामुळे मग मी अशी ठेवली लावून. आता हा शेवटचा कप्पा राहिलेला आहे, तर यामध्ये काय बघू. तर इथे बेसिंगचं जे वरती भांडं आहे ना, तर त्याचा पाईप इथेच ठेवलेला आहे मी. आणि सिलेंडरच्या टाक्या, दोन टाक्या इथे ठेवलेल्या आहे. टाक्या खालीच आहे, भरलेल्या नाही या. आणि हे देव न्हाणायचं घांगाळं, देवांना आंघोळ घालायचं. आणि यामध्ये सर्व काही आपलं साबण वगैरे, रिन साबणी, पाऊच, लिक्विड सर्व काही असं ठेवलेलं आहे. फिनेल वगैरे, फिनेलची बॉटल, भैया पावडर, घासणी, जे आपल्याला लागतं ते डिटर्जंट वगैरे, हे सर्व काही असं भरून ठेवलेलं आहे. या कप्प्यामध्ये जास्त काही मी ठेवलेलं नाही आहे. किचन ओट्याखालील सर्व काही कप्पे आता आपण बघितले. सर्वात वरचे लॅप्ट बघू. तर या लॅप्टवरती मी काही मोठे मोठे ॲल्युमिनियमचे डब्बे ठेवलेले. यामध्ये सर्व काही हलक्या फुलक्या वस्तू भरलेल्या आहे, जसं कुरडई, वडे, पापड, जे मी वाळवणीचे पदार्थ केलेले ना ते सर्व या डब्यांमध्ये असतात. सर्वात एक नंबरच्या टाकीमध्ये कुरडई भरलेली आहे, त्या शेजारी पापड भरलेले, वेपर्स. आणि कोपऱ्यामध्ये जे मशीन दिसतंय ना ते माझं डिहायड्रेटचं मशीन आहे, म्हणजे ते भाज्या सुकवण्याचं. तर ते मी आता सध्या यूज नाही करत म्हणून ते वरती ठेवून दिलं आहे. इकडे बाजूला सर्व काही स्टीलचे डब्बे ठेवलेले आहे, ज्यामध्ये जास्तीचा किराणाच असतो. त्याचबरोबर काही रांगोळीचे डब्बे, म्हणजे काही रांगोळी वगैरे ठेवलेली डब्यांमध्ये. देवघराच्या समोरच्या खिडकीच्या वरती पण काही बॉक्समध्ये साहित्य भरलेले आहे, तर ते सर्व देवपूजेचं साहित्य भरलेलं आहे मी. दिवाळीच्या वेळेस आपल्याला लागतं, कधी पूजा असते त्यावेळेस लागतं, तर ते सर्व असं पॅकिंग करून ठेवलेलं आहे. ज्यावेळेस लागतं त्यावेळेस मी ते काढते. अशा प्रकारे माझा किचन मी नीटनेटका, साफ, स्वच्छ, सुंदर ठेवलेला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा किचन नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. उद्याचे नवीन ब्लॉग्स लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.